सर, आता विरोधी पक्षातील खासदारांचं निलंबन झाल्यावर शिवसेना तुमचा जो पक्ष आहे त्याचेच फक्त खासदार आता आहेत की जे विरोधी पक्षाचे मराठी खासदार, तर तुम्ही आज काय तुमची रणनीती आहे?
नाही, आम्ही लढत राहू ना, आम्ही लढणार आहोत या देशातला हुकुमशाहीविरुद्ध, लोकशाहीची जी हत्या सुरू आहे त्याविरुद्ध. आम्ही काय मिंधे नाही आहोत ना गुडघे टेकायला. लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी ही आमच्याही खांद्यावर आहे. लोकशाहीचं मंदिर मोडून काढायचं आणि राम मंदिराचं उद्घाटन करायचं, लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान करायचं आणि अयोध्येत जाऊन राम मंदिरात पूजा करायची किंवा उद्घाटन करायचं, हे ढोंग आमच्याकडे नाही. राम मंदिर आणि लोकशाहीचं मंदिर दिल्लीतलं संसद यांची प्रतिष्ठा राहायला पाहिजे. जर दिल्लीतल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचं स्मशान करून तुम्ही राम मंदिरात जाऊन नौटंकी करणार असाल तर तो राम तुम्हाला पावणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.